हे आहे महाकाल, महाकाल लोक. काय म्हणायचं रे याला?
क्या बोला तूने?
महाकाल लोक, याला महाकाल लोक म्हटलं जातं. हा फिरायसाठी आहे.
तुझ्याकडे फोटो क्लिअर आला चला, तुझा फोटो, तुझ्याकडचा फोटो.
हे फिरायसाठी बनवलेलं एक गार्डन टाईप आहे. हे आहे महाकाल लोकचं मेन मंदिर. आणि समोरचे आहेत छोटे छोटे मंदिर, ते घृणेश्वर हे असं हे आहेत छोटे.
तर मंडळी, तुम्ही जे बघताय ते आहे श्री शंकराची मूर्ती, जी समोर मंदिराकडे तोंड करून उभी आहे. पाठीमाग आहे श्रीकृष्ण आणि एका बाजूला आहे श्री विष्णू नारायण. आणि त्याच लगत तुम्हाला जी दिसते ती आहे मूर्ती जी आपल्या श्री गणेशाची आहे, जी पांढऱ्या शुभ्र पाषाणामध्ये वरून खालीपर्यंत एकाच दगडामध्ये कोरली गेली आहे.
फिरायसाठी लय भारी केले महाकालेश्वरमध्ये, म्हणजे महाकाल मंदिरापाशी. महाकालेश्वर ज्योतिर्लिंगचं जेवढं नाव ऐकलं तेवढं खरंच अद्भुत आहे. बघायला फॅमिलीसोबत एकदा अवश्य या. बघायसाठी लय भारी आहे, मस्त एकदम भारी कडक. फक्त डेव्हलपमेंट जास्त आहे, ओव्हर डेव्हलपमेंट असल्यागत. थोडक्यात ओव्हर डेव्हलपमेंट म्हटलं तर काही हरकत नाही. मंदिर चारी बाजूने झाकून गेलेलं आहे, कुणीकडच्या सुद्धा बाजूने दिसत नाही. फिरायला एवढं जे मस्त केलं ना, जास्त करून. एक मिनिट, एक मिनिट, हे क्या देख लिया मैंने? वाह, शेषनाग, शेषनागाचा स्टॅच्यू आहे बरोबर सेंटरला. आणि हा सौरभ मित्र आहे आपला. चल इकडे एक, इकडे एक, इकडे एक स्मारक आहे, इथे एक स्मारक आहे महादेवाचं.
चल, भारी आहे, भारी आहे, खरंच भारी आहे. बघायसाठी महाकाल लोक म्हणून एक गार्डन त्यांनी डेव्हलप केले. खरोखर बघायसाठी संध्याकाळचं 6 नंतर एक नंबर आहे. आता आपण घाट आरती करून आलोय, राम घाटाची आरती एक तुम्हाला झलक थोड्या वेळात दाखवतो. आणि एका देवीची आरती करून आलोय आपण. एक मिनिट. हरसिद्धी माता मंदिर देवीची आरती आपण करून आलोय. हरसिद्धी माता मंदिरांमध्ये तिथं 100 दीप लावले जातात. आणि इथं हे आहे शंकराचे वेगवेगळे रूप दर्शवण्यात आलेले आहे. महादेवाची वेगवेगळी रूप दर्शवलेली आहेत तिथे. ही डेव्हलपमेंट ओके, काय अडचण नाही, फिरायसाठी ही मस्त आहे. पण ही जी मंदिराची डेव्हलपमेंट केली ना, त्याच्यात पूर्ण मंदिर झाकून गेले. गर्दी तर भरपूर असते. मंदिरपर्यंत पोहोचूस्तवर जवळपास 2-2.5 तासाचा वेळ लागतो. आणि मंदिर इलाक्यात अरे बाप रे बाप, काय नजारा आहे रे. ही महाकाल लोकचा एक छोटासा नजारा, झूम करून काढल्यामुळे जरा समजून जावं. महाकाल लोकचा एक छोटासा नजारा, जेवढा दिसतोय त्याच्यापेक्षा कितीतरी मोठा आहे.